पाणीपुरवठा करणाऱ्या टँकरला डिझेल वाचून वारंवार ब्रेक. गेवराई तालुक्यात पाण्याच्या टँकरमध्ये देखील घोटाळा. ठेकेदाराला ताळ्यावर आणण्यासाठी आंदोलन करणार: धम्मपाल कांडेकर. जिल्हाधिकारी या प्रकरणाकडे लक्ष घालणार का? गेवराई शहरातील फिल्टर प्लांट येथून ग्रामीण भागाला टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जातो. या फिल्टर प्लांटच्या बाजूला समृद्धी पार्क आहे. या समृद्धी पार्क मधील नळ कनेक्शन या टँकरच्या ये-जा करण्याने सतत लिकेज होऊन तुटतात. त्यामुळे या जागी मोठा खड्डा पडलेला असून दि. 16 रोजी रात्रभर एक टँकर त्यात फसून राहिला होता. तेव्हापासून दि. 17 रोजीपर्यंत त्या तुटलेल्या नळावाटे लाखो लिटर पाणी वाया गेले. ऐन दुष्काळात एवढे पाणी वायाला गेले याला जिम्मेदार कोण? तर ठेकेदारांनी आधीच लक्ष घातले असते तर लाखो लिटर पाण्याची नासाडी वाचली असती. दरम्यान ठेकेदाराला ताळ्यावर आणण्यासाठी तीव्र आंदोलन पाण्याच्या टाकीजवळ करणार असल्याचे पॅन्थर रिपब्लिकन पक्षाचे युवक प्रदेशाध्यक्ष तथा बीड जिल्हाध्यक्ष धम्मपाल कांडेकर यांनी सांगितले.